चला मग, आपल्या गावात आज बोंबील आलेत विकण्यासाठी. पाहू त्यांचा भाव कसे, बोंबील कसं किलो ते पाहूया. बोंबील, डोमेली, मांदेली, बरंच काही काही, तर आपण पाहूया.
हो शेट, देऊ ना.
हे बघा मांदेली. 200 रुपये.
मांदेली, डोंबिवली, वाकठी.
200 रुपये पावशेर. आणि इकडं हे बघा वाकटी, ही पण 200 रुपये पावशेर आहे.
100, 100, 200.
हा आहे 10 रुपयाला एक मासा. हा पाप कोणते?
बांगडा.
बांगडा मासा आहे, 10 रुपयाला एक आहे, पण खराट असते. आणि हे
दांडी.
हा.
दांडी, दांडी.
हे दांडे वेगळे आहे बघा दांडे. आणि हे आहे 100 रुपये पावशेर. आणि ही मोठी सुकट आहे. हे बघा सुकट, मोठी सुकट आहे. आणि डोमेली, डोमेली आहे 200 रुपये पावशेर. सुकट आहे पण तशीच आहे. हे बारीक सुकट आहे, हे पण तसेच आहे. हे आहे बोंबील, 150 रुपये पावशेर. बघा, हे 150 रुपये पावशेर आहेत. आणि हे आहे तर बोंबील, मोठा बोंबील आहे जरा, हा 200 रुपये पावशेर आहे हा. आणि अजून आता आपल्याला हे बारीक मासे आहेत, मासल्या, हे पण तशाच 100 रुपये पावशेर.
मासल्या.
खेकडीचा बिझनेस वाला माणूस आहे का?
चला मग तुम्हाला दाखवतो कोणकोणते आहेत.
असं आहे का? चिंबोरी का?
Sagan lande जर असेल मोबाईल तुमच्याकडे ना, Sagan lande म्हणून तुम्ही टाका.
हा बघा. हे बघा.
ऑटोमॅटिक तुम्हाला त्याचं नाही का सगळं दिसेल तुम्हाला.
बांगडा ह्या.
सगळा खेकडी माशांचा सगळा.
मोठी सुकट आहे, डोमेली, परत मासल्या.
त्याला सूरज चव्हाण सारखं उचलला पाहिजे. सूरज चव्हाण सारखं लाईफ सेट होईल ते.
डोमेली, आपला बोंबील आहेत. हे बारकले बोंबील आहेत, हे मोठाले बोंबील आहेत.
तकदीर म्हणजे नशिबात राहत होते.
हा सुकट.
सूरज चव्हाण आहे का? थोडा पाहिजे ना.
आणि ही पण सुकट आहे. दोन प्रकारचे सुकट आहेत. ती जरा मोठी, ही थोडी त्याच्यापेक्षा लहान साईज आणि ही त्याच्यापेक्षा मोठी, अशा तीन प्रकारे.
अत्यंत गरीब काय हाल.
ही आहेत वाकटी.
अजित पवारचं फोटो आहे त्याचा सोपे. आता नाही कोणच्या हाती लागत.
बघा मग.
काही दिवसांनी तू पिक्चर काढू शकतो.
पाहू शकता तर आपल्या गावामध्ये विकण्यासाठी आलेले ते बाहेरून किनवले या गावातून आलेले ते इकडे अंजनावळे गावात विकण्यासाठी बांधार घेऊन.
पिक्चर काढू शकतो. आवाज बोली का?
हा आहे बांधार.
घ्यायचं काही?
हे कसं ते? हे 150 रुपये आहेत. बोंबील 150 ना?
कोणतं?
हे ना?
ते 200.
हे बोंबील 200 रुपये पावशेर.
हा, ये 150.
आणि हे बोंबील 150 ना?
तू काय करतो? व्हिडिओ शूटिंग काढतो का?
हा ना.
काय रे?
हा, ते दोन ना. आणि ह्या?
ते 150.
डोमेली?
दोन 100.
रील स्टार आहे बाबा.
100 रुपये पावशेर.
मग तुम्हाला कोणतं घ्यायचे भाऊ?
हे कसंच म्हणले हो?
ते 120 रुपये पावशेर.
100 रुपये पावशेर आणि 120 रुपये.
आणि ह्या आपल्या याला काय म्हणतात?
काय ते बांगडे?
बांगडा कसा?
10 रुपयाला.
एक? अरे मग भाऊ या पराठे आहे की 10 रुपयाला एक आहे बघ, चांगली छान आहे. हो.
लय मग.
चालेल हे.
ओय सर रे, सर माग तू सर.
खारट राहत आहे ते.
नाही पण मग चांगलं असतंय रे उलट.
सर माग. ते बायले.